तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता त्यावेळेला त्या प्रेस कॉन्फरन्स मधून आपल्याला निश्चितपणे काही सकारात्मक लोकांना देता आलं लो पाहिजे जनतेचे काय प्रश्न असतील त्या संदर्भात आपल्याला काही बोलता आलं पाहिजे विशेषतः जसं मी आपल्याला सांगितलं की आम्ही काही खूप असंतोष हा हो काही शिक्षकांच्या मध्ये होता की त्यांचं टप्पा ते अनुदान मिळालेलं नव्हतं तर टप्पा अनुदानाच्या संदर्भात डिसेंबरची घोषणा आम्ही केली परंतु डिसेंबरची घोषणा केल्यानंतर सुद्धा ते समाधानी नव्हते म्हणून आमच्या कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि जून पासूनचा हा निर्णय अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात मागच्या आम्ही ज्याला घोषणा केली आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी होईपर्यंत चार ते पाच महिने होऊन गेलेले होते पण ते चार ते पाचच्या महिन्यांच्या फरकासह आम्ही रक्कम दिलेली होती त्याच्यामुळे आता सुद्धा जून महिन्यापासूनच अंमलबजावणी होईल तर याची आर्थिक तरतूद डिसेंबरमध्ये करायला लागेल त्याच्यामुळे डिसेंबर पण आम्ही या संदर्भातले जे आवश्यक सगळे सोपस्कार असतील ते लगेच पूर्ण करू